हुंबेवाडा राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली गावापैकी एक छोटीशी धनगरांची वाडी. इथे जास्तीत जास्त दहा ते बारा घरे असतील आणि जास्तीत जास्त या गावामध्ये पन्नास ते साठ लोक राहतात. बरीचशी लोकं हल्ली नोकरीच्या निमित्ताने शहरामध्ये मायग्रेट झालेले आहेत आणि फक्त आजी आजोबा किंवा वयस्कर लोक आणि त्यांची काही लोकांची मुलं या गावामध्ये राहतात. तर आपल्याला आश्चर्य वाटेल, या गावामध्ये डांबरी रस्ता कसा, तर हा अलीकडेच रस्ता झालेला आहे. आम्ही गेल्या आठ ते दहा वर्षात ह्या गावामध्ये प्रत्येक वर्षी जातो त्या वाडीमध्ये. त्यावेळा अक्षरशः कच्चा आणि खड्डे असणारा मातीचा मुरमाड असा रस्ता होता आणि तिथं कशीबशी आम्ही मोटरसायकल त्या गावापर्यंत नेत असू आणि चारचाकी तर जाणं फार मुश्किलच होतं. त्या खडकाळ रस्त्यातून कसेबसे आम्ही त्या वाडीपर्यंत पोचत असू आणि मग तिथल्या लोकांना काही जीवनाप जीवन उपयोगी वस्तू आम्ही शहरातील लोक तिथं देत असत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही इथे दिवाळी देखील सा साजरी करतो आणि आपण सम पाहत आहात समोर समोरचा हा परिसर किती निसर्गरम्य वातावरण आहे आणि अशा ह्या वातावरणामध्ये हा हुंबेवाडा म्हणजे मासुर्लीपैकी एक छोटासा धनगरवाडा वसलेला आहे. त्या गावामध्ये तशी रस्ते र घरे देखील इथली कौलारू आहेत आणि काही काही ठिकाणी कुडाची देखील घरं आहेत. तर या गावामध्ये हे जे लोक राहतात ते अतिशय कष्टाळू आहेत. त्यांना मोलमजुरी करून राहावं लागतं आणि इथे कुठलीही इरिगेशनची फॅसिलिटी नसल्यामुळं फक्त भात शेतीवर या लोकांना अवलंबून राहावं लागतं. आम्ही या गावामध्ये आलेलो आहोत आम आणि या गावामधल्या लोकांना काही आम्ही कपडे तसेच भांडी वगैरे आणलेले आहेत, ते आम्ही आता देणार आहोत. तर असा प्रत्येक वर्षीच आमचा हा असा उपक्रम, जिथे जिथे आम्हाला लोकं ज्या त्यांच्याकडे असणारे भांडी किंवा चांगले वापरलेले पण चांगल्या प परिस्थितीत असणारे कपडे आमच्याकडे देतात आणि ते आम्ही ह्या लोकांना नेऊन देत असतो. तर या लोकांना त्याची गरज असते आणि अशा या हुंबेवाडा गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. इथे खूप शांत आणि नीरव शांतता आहे. खूप उत्स प्रदूषणमुक्त असं इथलं वातावरण आहे आणि इथली मुलं शाळेला देखील फक्त चौथीपर्यंत इथं शाळा आहे आणि पाचवीपासून या मुलांना खाली तीन ते चार किलोमीटर शाळेला जा जावं लागतं. तर त्यांना आम्ही रेनकोट देखील देत असतो पावसाळ्यात वापरण्यासाठी. तर असा हा कोल्हापूरमधील म्हासुर्लीपैकी एक हुंबेवाडा म्हणजे धनगरवाडा आहे. तर या गावामध्ये आता आम्ही आलेलो आहोत. इथे ही समोर आपण पाहता पाहत आहात ही मुलं किंवा इथल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना आता आम्ही आणलेलं साहित्य देऊन काही त्यांना मदत करता येईल याचा आम्ही नेहमी विचार करत असतो. तर आपणही शहरातील काही जे दानशूर लोक आहेत त्यांनी अशा वाड्या वस्त्यांना भेट देऊन तिथल्या लोकांना त्यांच्या गरजेसाठी काही साहित्य तसेच धान्य, कपडे देण्यास हरकत नाही आणि हे एक उत्तम प्रकारचं सामाजिक कार्य आहे आणि पुण्याचं कार्य आहे, तर ते आपण करावं असं मी आम आपल्याला आवाहन करत आहे.
त्या आजी आहे आजी.
धन्यवाद.